नमस्कार, मी सोनाली, sonali kitchen katta recipe चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण सांडग्याची रेसिपी पाहणार आहोत. मूग आणि हरभऱ्याच्या डाळीचे मिक्स असे सांडगे बनवलेले आहेत. कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. कलर टिकून राहण्यासाठी खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि सांडगे बारीक कसे करायचे हे सुद्धा मी हे सांगितलेलं आहे आणि कोणकोणते मसाले किंवा काय काय ह्यामध्ये टाकायचं ते तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. इतके अप्रतिम सांडगे होतात आणि ह्यापासून बनवलेली भाजी तर अप्रतिमच लागते. तर अशा पद्धतीचे मिक्स सांडगे आपण कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब करा. तर इथं मी मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ असे अर्धा अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. एक किलोचे हे मी सांडगे बनवणार आहे. तर इथं मी सालीसकट डोळी डाळी घेतलेल्या आहेत. घरच्या डाळी असल्यामुळे थोडंसं तुम्हाला साल दिसत असेल. तर इथं मुगाची आणि हरभऱ्याची डाळ भिजून घेतलेली आहे. सकाळी भिजवायचं आणि अकरा बाराच्या सुमारात आपण हे करू शकता. तर आता मी हे दोन्ही डाळी छान अशा मिक्सरला एकदम रवाळ असं वाटून घेणार आहे. तर पाणी अजिबात जास्त ह्यामध्ये टाकायचं नाही. जेवढं आपण त्यामधून काढून मिक्सरमध्ये जेवढं पाणी पडलं तेवढंच ह्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता मी हे छान असं रवाळ वाटून घेते. मुगाची किंवा हरभऱ्याची डाळ मिक्स करून सुद्धा वाटू शकता. तर ह्या पद्धतीनं बघा मी सगळी अशी मुगाची आणि हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे. एकदम अशी रवाळ वाटून घेतलेली आहे. जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही असं हे मी बनवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहोत. तर इथं मी एक चमचा जिरे टाकलेले आहेत आणि एक चमचा ओवा टाकलेला आहे. ओव्यामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. तर इथं मी हळद घेतलेला आहे. अर्धा जो पोह्या खायचा चमचा असतो त्याने अर्धा चमचा घेतलेला आहे आणि लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, दीड चमचा सॉरी. तर अशा पद्धतीनं जेवढं तुमचं तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. तर इथं लसूण एकदम असं ओबडधोबड जाडसर वाटून घेतलेला आहे. तुम्ही बारीकसुद्धा वाटू शकता. तर मी असं जाडसर वाटून ह्यामध्ये टाकलेला आहे. आणि कोथिंबीर, कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट लागते. तुम्ही आवर्जून टाका. काही जण कोथिंबीर टाकत नाहीत. तर बघा अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं हे मिक्स करायचं.
आणि ह्यामध्ये आपल्याला आता चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने हे सगळं मसाले वगैरे मिक्स करून घ्या आणि मीठ टाकल्यामुळे लगेच ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे सगळं मिक्स झाल्यावर जेव्हा आपण करतो त्या टाईमला ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. तर इथं मी एक किलोसाठी दीड चमचा पोहे खायचा जो चमचा असतो त्याने टाकलेला आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे सांडग्याचं. आणि हे छान असं हे मी मिक्स करून घेते, जेणेकरून आपण सगळे जे मसाले टाकले होते ते सगळे एकजीव होतील. तर बघा इतपत आपलं हे मिश्रण घट्टसर पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. अशा पद्धतीचे वडे आपल्याला पटपट तोडता येतील. तर आता मी तुम्हाला वडे तोडून दाखवते. काही जण कॅरी बॅगने किंवा चाळणीच्या साहाय्याने सुद्धा असे वडे पाडतात, पण बघा अशा पद्धतीनं पटपट होते. एक किलोचे आपण एक तासाभरात एकटीने बनवू शकता. बघा अशा पद्धतीने बारके एकदम असे बारीक बारीक आपणाला वडे तोडायचे आहेत. पीठ जास्त जर घट्ट झालं वडे पटपट करता येत नाही, त्यासाठी मीडियम पीठ आपलं पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नाही. बघा अशा पद्धतीनं. आणि ह्या वड्याची भाजी खूप अप्रतिम लागते. काही जण मटकीचे सुद्धा बनवतात, पण मूग आणि हरभऱ्याचे जे वडे असतात ते खायला अप्रतिम टेस्ट लागते. तर अशाच पद्धतीने मी आता हे सगळे वडे बनवून घेते. तर सध्या मी हे ताटातच वडे असे तोडून घेतलेले आहेत. उन्हात जाऊन तुम्ही कागदावर सुद्धा एकदाच बनवू शकता किंवा ताटामध्ये घरात बसून सुद्धा हे वडे तोडून नंतर उन्हात ठेवू शकता. बघा अशा पद्धतीने हे वडे आता दोन दिवस छान असं कडकडीत वाळून घ्यायचं. तर आपले दोन दिवसानंतर बघा वडे किती छान तयार झालेले आहेत. कलरसुद्धा अप्रतिम असा आलेला आहे, अजिबात काळपट किंवा असे काळसर कलर आलेला नाही. तर बघा किती छान अगदी छोटे छोटे वडे मी तोडले होते, तर कलरसुद्धा खूप छान येतो. आणि अशा पद्धतीनं बघा मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता आणि एकदम असं रवाळ पीठ केलेलं होतं, त्यामुळे बघा किती मस्त खुसखुशीत आपले हे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही वर्षभर स्टोअर करून याची भाजी करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. असाच पारंपरिक झटपट होणारा पदार्थ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.